तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अवघ्या पाचशे ते हजार रुपयात बांगलादेशी बनतायत भारतीय. अकरा महिन्यात एकशे छप्पन्न जणांना केले हद्दपार, सहा महिलांचे प्रत्यार्पण. पवार कुटुंबातील वाद संपू दे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्रींचे विठ्ठलाला साकडे. खाद्यतेल तीस टक्क्यांनी भडकले, साठ टक्के पामतेलाचा खप, आवक दहा टक्क्यांनी घटली. केस दाढीसह खिशालाही लागणार कात्री. सलून ब्युटी पार्लरचे दर वीस ते तीस टक्क्यांनी वाढले. दाढीसाठी वाढीव वीस रुपये तर केसांसाठी वाढीव तीस रुपये. गुलाबराव पाटील यांच्या कारवर दगडफेक, सात जणांना अटक, पंचवीस जणांवर गुन्हा दाखल. बारावी सीबीएसई आणि सीईटी परीक्षा एकाच दिवशी, विद्यार्थ्यांचा संभ्रम, वेळापत्रकात बदल करण्याची मागणी. नेते, पोलीस आणि प्रशासनाचे वाल्मिक कराडशी साटेलोटे. बीड जिल्ह्यातील चव्हाट्यावर आलेले गुन्हे हिमनगाचे केवळ टोक, सखोल चौकशीची गरज. देशाची सागरी सीमा तीन हजार पाचशे ब्याऐंशी किलोमीटरपेक्षा जास्तीने वाढली. महाराष्ट्राच्या किनारपट्टी दोनशे पंचवीस पॉईंट सदतीस किलोमीटरची वाढ. काँग्रेससह प्रमुख पक्षात होणार खांदेपालट, इच्छुकांची फिल्डिंग. भाजपचे महानगराध्यक्षपद रिक्त, शरद पवार गटाचीही लवकरच बैठक. साई दरबारी सामान्य रांगेतील पहिल्या दोन भाविकांना मिळणार आरतीचा मान. झाशीच्या भाविकांना मिळाला पहिला मान. सरपंच हत्या प्रकरणी एस I टीची स्थापना, तपासाला वेग, दहा जणांची टीम करणार सखोल चौकशी. शस्त्र परवाना धारकांचा आढावा सुरू, शंभर जणांची घेतली सुनावणी. तीन दिवस चालणार सुनावणी. बाराशे साठ शस्त्र परवाने, दोनशे पंचेचाळीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल. पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेना, दिल्लीत निर्णय होणार. ठाणे, रायगड, नाशिकसह अकरा जिल्ह्यांच्या नियुक्त्या रखडल्या. प्रकृती बिघडल्याने वाल्मिक कराड ऑक्सिजनवर, आजारी असल्याचे कारण दाखवून चौकशी लांबवण्याचे प्रयत्न. एकोणीसशे एक नंतर दोन हजार चोवीस ठरले भारतातील सर्वात उष्ण वर्ष, भारतीय हवामान विभागाची माहिती. राज्यावर सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटींच्या कर्जाचा डोंगर, महसूल तितकाच, पण दहा वर्षात वाढले पाच लाख कोटींचे कर्ज. अजूनही तीस हजार कोटींचे कर्ज काढण्याची तयारी. मुंबईकरांचा नववर्षारंभ सोने खरेदीने. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मुंबईत चारशे कोटींची उलाढाल. मारुती महिंद्राच्या वाहन विक्रीत वाढ. कियाने वर्षभरात दोन लाख पंचावन्न हजार अडतीस तर बजाज ऑटोची डिसेंबरमध्ये तीन लाख तेवीस हजार एकशे पंचवीस वाहनांची विक्री. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.